ते ग्रामस्थ, नाव सांगा.
न नमस्कार सर, मी ताटे भाऊसाहेब सुभानजी पाटील, सामाजिक कार्यकर्ता तथा तंटामुक्ती अध्यक्ष, मोजा मांडणी.
हां.
प्रथम मी माझ्या गावच्या वतीनं मीडियाचं प्रथम मी अभिनंदन करतो. आज मला वाटते की एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारत स्वतंत्र झाला, पण आज माझ्या गावामध्ये प्रथम मीडिया आलेला आहे, म्हणून मी मीडियाचं प्रथम अभिनंदन करतो आणि माझ्या गावची समस्या सांगतो की जे काय आहे ते प्रत्यक्ष. माझ्या गावामध्ये कुठलाही कर्मचारी व्यवस्थितपणे काम करत नाही, म्हणून या सगळ्या नागरिकांची अशी हेळसांड आहे. आम्ही या संदर्भामध्ये सरपंचांनी कागदोपत्री पूर्ण व्यवहार केला, त्याच्यामध्ये मी सुद्धा कार्यकर्त्यासोबत तहसीलदार मॅडमकडे गेलो, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकर्त्यांना म्हणजे अधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो, पण सगळे टोलवा टोलवी करतात. ते म्हणतात ग्रामपंचायत कार्यालयाचं काम आहे, हे म्हणतात सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम आहे, पण कोणी याकडे लक्ष देत नाही. याकडे लक्ष देत नाही म्हणून आज आमची परिस्थिती अशी झाली आहे. इथं गावचा मुख्य स्रोत आहे पाणी पिण्याचा, याच्यामुळं रोगराई पसरण्याची भीषण समस्या आहे. दुसरी गोष्ट, या जागेवर ग्रामपंचायत कार्यालय आहे, या जाग्यावरती अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा आहे. चिमुकले चिमुकले लेकरं आहेत शाळेत जाण्यासाठी. गावकरी नागरिकांना तर त्रास होतोच आहे, पण चिमुकल्या लेकरांना सुद्धा त्रास होत आहे. याच्यामध्ये चिरट, डास, छोटे साप हे सगळे भीषण समस्या आहेत. अनेक समस्यांना गावकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे. म्हणून मी मीडियाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो, आम्ही पारतंत्र्यात आहोत की स्वातंत्र्यात आहोत? प्रथम आमचा अगोदर विचार करावं, आमच्या गावची प्रत्यक्ष शहानिशा करावं, प्रत्यक्ष पाहणी करून आम्हाला योग्य न्याय द्यावं, असं मी गावच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.
शासनाकडून प्रशासनाला काय अपेक्षा तुमची?
प्रशासन आमच्या इथं पाहायलाच येत नाही. प्रथम त्यांनी पाहायला यावं अशी माझी हात जोडून विनंती आहे मीडियाच्या समोर.
असं यावे
प्रशासन आम्हाला पाहायलाच येत नाही. नायगाव तालुक्याच्या शेवटचं माझं गाव आहे. मी अतिशय तळतळून बोलत आहे.
आखरी टप्प्यात
मी हे कोणत्याही शोकानं बोलणार नाही, प्रत्यक्ष येऊन बघावं त्यांनी.
तुमची जे येत आहे ते मांडा. आम्ही प्रशासन प्रशासन दरबारी तुमची
माझी माझी अशी व्यथा आहे की माझ्या गावातले नागरिक ह्या रस्त्याहून सत्तर टक्के जाणे येण्याची रहदारी आहे. याच्यावर ग्रामपंचायत आहे, याच्यावर अंगणवाडी आहे, याच्यावर जिल्हा परिषद शाळा आहे. किती लोकांना त्रास होत असेल याची प्रशासनानं प्रत्यक्ष पाहणी करून नंतर यावर काय कार्यवाही करायची आहे ते प्रशासनानं करावं, असे मी गावच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ता तथा तंटामुक्ती अध्यक्ष या नात्यानं मीडियाला आणि प्रशासनाला विनंती करतो, हात जोडतो, आमचा हा मार्ग सोडवावा.
धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हां.
हम्म. बघा टोंगळ्याला पाणी आहे याच्यात सा
काय परिस्थिती आहे इथे, पाणी किती आहे इथं?
हा.
तर बघा, याच्यातून लहान लेकरू जाऊ शकते का बघा.
हम्म.
एवढं पाणी आहे तर जवळपास दोन फूट पाणी आले वरी.
हा.
त्यातून कसं जातील हे? अरे अरे साप आहे तिकडे, मरतोस काय चावून? परड आहेत मोठे मोठे, मरतोस काय?
हे मान्यगावची शिवाजी पुतळ्याची नियोजित जागा. हम्म, हे बघा, हे शाळेजवळ हे ग्रामपंचायत कार्यालय, हे शाळा, हे पानपट्टी, हे उघडा एम एस बीचा भोंगळा कारभार, लहान लहान लेकरं. गावचे उपसरपंच,
उपसरपंच आहे. पण यायचं म्हणणं आहे या शेतकऱ्याचं की बा हे नालीची चुकीची झाली म्हणून यायनं आम्हाला एटीमध्ये धरलं, इकडे पाणी जात नाही, इकडे जात नाही, गावची हे व्हायला परेशानी.
तुमच्या परीने काही पर्याय केले
तुमच्या आमच्या परीने आम्हाला नाली काढता येते, आमच्याकडे बजेट आहे, सगळं आहे, पण यायना म्हणा येत नाही. हे घर स्वतः घर मालक म्हणा की आम्ही तुम्हाला गरम करू देणार, तुमचं तुम्हाला मोजून ब्याऐंशीवाल्याने करावं, आमच्या ग्रामपंचायतमध्ये करू देणार आहे त्यांना, ब्याऐंशीला करा म्हणाय त्यांना.
तसं तुम्ही तो एकदा तहसीलदारांना बोला, तहसीलदार
तहसीलदार आले इथं, अनेक कर्मचारी येऊन गेले, ते स्वतः मालकाला विचारा, मालक कुठे गेले, किती आहे इथं, किती कर्मचारी आले तुमच्याकडे आजवर,
काय
कर्मचारी आल्यावर ठरलं होतं की नाही, ठरलं होतं की ठरलं होतं की नाही नाळी काढली.
किती कर्मचारी आले हे सांगा. हां.
फोन आला, फोन आला. ग्रामस्थ बोला, तुम्ही तुमचं नाव सांगा. दत्ता बापूराव ताटे. दत्ता बापूराव ताटे यांची प्रतिक्रिया घेत आहे मी, सी न्यूज प्रतिनिधी मारुती पुठ्ठेवाड. चला बो बोला, तुमचा काय विषय आहे ते.
काही विषय नाही, बँडचा रस्ता होय हे गावठा, हे गावठा पानन रस्ता म्हणून केला गाव.
हम्म.
हे तीस फुटाचा रस्ता सोडला.
हां. हम्म.
स्वतः मी मालक शेतीचा, दोन्ही कोणी शेती मजी होती, ग्रामपंचायतला जागा दिलेली मजीच होय, बावीस बाय बावीस दिली ग्रामपंचायतला.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
हा, आणि जी पलाली शाळा जी आहे ते बी माझ्या भावाच्याच नावाची होय, ते बी दिली मजाकून.
हम्म. हम्म.
हे जे नाली बांधकाम केलंय या शाळेच्या आला एक इंच नाही, हे रस्त्यामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या शाळा म्हणजे एवढा रस्ता आहे ना, ग्रामपंचायतनं जाणून बुजून आध्यामध्ये बांधली ना नाली.
हम्म.
मी याला रुकिलं, रुकिल्यावर बी ना दंडेशाहीनं बांधली ही नाली राईन रस्ते मग आज बी आहे की ना रस्त्यामध्ये ही नाली.
हम्म. हां. हां.
आता इथून तीस फूट इकडं आहे रस्ता, पन्नास टक्के रस्त्यावर बांधली ही.
बळवंत नाही
आणि हे जे रस्ता आहे ब्याऐंशीचा हे गावात गेला सरळ मंदिरापर्यंत.
बाहेर आला का? शेताकडे आलतो
तर आज प्रशासन ग्रामपंचायत काय म्हणते, नाही नाही रस्ता इकडे गेला वरी. मी म्हणतो पन्नास फूट रस्ता करा याकडे त्याकडला नाही म- मंदिरापर्यंत.
तुम्ही द्यायला तयार चौक तुम्ही
मजा को चौकी मी नाली काढली होती एक महिन्याकडे उपसरपंच हे ना म्हणले बाबा चार माणसं हा
उपसरपंच आहे का तुम्ही?
हा ना, हो काढलेली होती, काढली होती
हे ना नाली काढा म्हणले, काढू द्या म्हणले.
हां.
आणि उद्या प्रशासन
नाली काढली होती. यायचा प्रश्न एकच आहे
चला आपण आता
आहे
की यायचा प्रश्न
उपसरपंच.
का एक एक मिनिट, हे नाली काढली फक्त उकरून ठेवली,
एकच आहे की नाली का चुकीची काढली.
हां.
मग इथं भर बी टाकला नाही, इथं पायप टाकतो म्हणजे पायपही टाकलं नाही. हे नाली इथपर्यंत बांधून इकडं सोडतो म्हणजे हे बी सोडले नाही.
हां.
दोन महिने वाट बघितली, नंतर मग आता आम्हाला इकडून बी जायला गेलं आणि इकडून बी यायला गेलं घराला, मग कुठून जावं? मग म्हणून आम्ही हे मुरुम टाकून भर भरल्या आणि मग सवान केलं तर नाली इथपर्यंत पुढे चालू आहे नाली आज.
आपल्या मांडणी गावातील ग्रामस्थ जे यांचा मुलगा अं, दोन वर्षापूर्वी याच हापशाला हातपंपाला पिण्याचं पाणी नेण्यासाठी आलता, साप अं, चावून हा नालीवर.
हो सर, नालीवर. हो, नाली होती इथं, नाली. हा इथं
तुमचं नाव सांगा.
भगवान निवृत्ती दरेगावे.
भगवान निवृत्ती दरेगा यांना एकुलता एक मुलगा होता.
मुलगा होता.
अं, पाणी भरण्यासाठी आले असता सापानं दस करून मृत्युमुखी पडलेला आहे.
आल्या असता हो.
अशी गंभीर समस्या अनेक गावामध्ये अशी समस्या होता. विटाचे अं, बरेचसे समस्या आपण सर्व दाखवता. पहिले तुमचं सांगा काय म्हणणं आहे ते, तुम्ही काय वाटतं याच्यावर
काय नाही सर, असे नुकसान हो नो. मला एकुलता एकटाच मुलगा होता, वारला, नुकसान झाली भरपूर माझी.
यांना? अच्छा, बघा जीवनामध्ये होऊन यांच्या मनामधून आत्म्यामधून कळकळीनं सांगत आहेत की यांना एकुलताच एक मुलगा होता, यांच्यासोबत जे घडलं घडून घटना घडली ते इतर कोणासोबत होऊ नये असे प्रशासनाला याची मागणी आहे, यांचं म्हणणं आहे.
तसंच दुसऱ्यांचं होऊ नो असं आमचं स्वच्छता राहिली पाहिजे. हो,
ज्यांच्यासोबत घडलं दुसऱ्यासोबत घडू नये, तर हां साफसूफ झाले पाहिजे.
सुरळीत चांगलं राहिलं पाहिजे रस्ते. हा.
इथंच पाणी भरायला येऊन यांचा मुलगा साप डस करून वारलेला आहे, एक्सपायर झालेला आहे.
हो.
तर आपण भेटूया दुसऱ्या याच्यात. अंगणवाडीच्या सेविका.
हो, सौ आराधना विठ्ठलराव ताटे.
हां.
आमच्या इथे झिरो ते सहाचे एकूण बासष्ट लेकरं आहेत.
अच्छा.
गरोदर माता, स्तनदा माता आणि तीन ते सहाचे त्यांना खाऊ येण्यासाठी जाण्यासाठी त्रास आहेच ना सर.
हां. अं, कुठून त्यांचा रस्ता कुठून आहे?
त्यांना आता रस्ता पर्याय करून दिलेला आहे,
पर्याय करून पण
पण हा मुख्य रस्ता हाच आहे.
मुख्य रस्ता ते आहे, त्याच पाण्याच्या रस्त्यामधून येते त्या लेकरांना.
हो, आता पर्याय त्यांनी करून दिलेला आहे, पण आता सध्या तर रस्ता तेच आहे ना सर.
सध्या रस्ता तेच आहे.
हां,
तुम्ही त्यात कशा प्रकारे सरपंचला बोलले?
हो, त्यांनी करून दिले.
ओके.
बोला. अ, मांडणी गावातील ग्रामस्थ आहे. बघा, हे लाईटचं जे तार आहे हे गेलेलं आहे पत्राच्या जवळ. घागर भांड वगैरे घेऊन गेलं तर डोक्याला लागते, यांचं म्हणणं. मान सांगा,
सांगा सांगा.
सांगा ना तुम्हाला का
हे भांड घेऊन जात आणि डोसक्याला लागाले.
डोसक्याला लागाले, वारा आलं तर पत्राला लागते.
लागाले, पडाले.
हो, नालीचं बी आहे समोरचं. ओके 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 बेटा, नाव सांग तुझं.
श्रेया दिगंबर ताटे.
अच्छा, श्रेया दिगंबर ताटे या मांडणी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनी आहे. तुझं कोण्या वर्गामध्ये आहेस तू?
पाचवी.
अच्छा, पाचवीच्या वर्गामध्ये आहे. का तू तुझ्या शाळेला येण्यासाठी कोणता रस्ता आहे?
हेच आहे, पाण्यातूनच आम्ही येतात.
हा हा.
ते आम्हाला का फोड येतात आमच्या पायाला, ते आम्ही खाजते आमचे पाय, ते आम्ही या पाण्यातूनच येतात शाळेला.
हा. यांचं म्हणणं त्या मुलीचं जे पाचव्या वर्गात शिकत आहे, अ, याच पाण्यामधून रात्र दिवस तिला यावं लागते आणि पाण्यामधून आल्यामुळं पाय खासते, पायाला फोडं येते. तर असा अनेक दिवसापासून हा प्रकार चाललेला आहे. विनंती आहे यांच्या सर्व ग्रामस्थाकडून आणि या लेकरांकडून, अ, लवकरात लवकर ह्यांचा प्रश्न मार्गी लावा. मी पवन कुमार पुठ्ठेवाड. हे शाळेचा इथं खाऊ शिजवल्या जाते, बघू शकता. आणि इथंच नाली, या या ठिकाणी नाली, आपण नाली बघितलेलं आहे, मच्छर बघितलेलं आहे, पाण्याचा साठवण बघितलेला आहे. आणि इथंच खाऊ शिजवितात.
खाऊ शिजलं समजा. ते खाऊ शिजणारी बाई सुद्धा आहे सर, त्यांना विचारून घ्या किती चिंच चावतात,
हे बघा, खाऊ शिजविणारी बाई आहे. हे बघा मावशी, इकडे या तुम्ही. आता हे खाऊ शिजविते तर तुम्हाला काय अडचण?
काय त्रास आहे ते सांगा तुम्ही.
आता खाऊ शिजवते वेळेस मच्छरचा या
खाऊचे किती येतात,
मच्छर चावतात, मच्छर येतात.
पाण्याचा. हम्म. हा
तर मी मच्छरासाठी जे धुवा केला.
आहे का बघा, हे मावशीचं म्हणणं आहे खाऊ शिजणारी. बघा, खाऊ शिजते वेळेस अनेक केलं मच्छराचा त्रास होतो. हे धुवा बी केलेले आहेत आणि हेच खाऊ हे लहान लहान लेकरं खातेता.
लेकराला बिमारी होण्याची भीती आहे.
बघू शकता तुम्ही, आपण शाळेमध्ये प्रत्येक या शाळा ही शाळा आहे, विद्यार्थी येतात. तुम्ही कुणी कोण येता? मग तुम्हाला रस्ता कुठला आहे? हे हे आहे, हे आहे ना, हे पाण्यामधून येताना इथून.
हा, त्या पाण्यातून पाण्यातून येतात ना.
हा, हे बघू शकता, हे लहान लहान लेकरं आहेत त्या पाण्यामधूनच यायला यावं लागते. मुख्य रस्ता हेच असल्यामुळे पाण्यामधूनच येते. आता
तू तू बोल, पाण्यामधूनच येतात म्हणा. त्या मोठ्या मुलीला बोलू द्या, त्या मोठ्या मुलीला बोलू द्या.
इकट
माझं नाव शेषाबाई आडाव भगवान.
शेषाबाई भगवान आढाव यांचं नाव आहे.
हा,
हे मांडणी गावातील महिला आहेत.
हा, रहिवासी महिला
तुमचा हा बरोबर बरं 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 असू द्या, असू द्या.
मी रहिवासी इथले झाल्या साहेब. सासूचं माहेर होय, माझंही माहेर होय. मी बाई लेखो.
तुमची तुमची अडचण सांगा.
अहो, लेकरायचं पाय मोडायचं होय का?
इकडे इकडे
हा हे
मी बघा.
इकडे याच्याबद्दल बोला.
नाही, हे पाय मोडायचं होय साहेब, नीट करा हे.
अच्छा, हा,
काय लेकरायला जाय ना हले आपटून पडले एक लेकरू.
असं आपण पहिले
बापू माती
हे या हापशाचं पाणी पिताना तुम्ही
म्हणजे अंगावर पडाले. हा, पिते हो.
ते किती बिमाऱ्या
हे बघा, हे
हा,
व्हायला हे पाण्यामध्ये.
ग्रामपंचायत.
बेमारी लय व्हायली हो याच्यानं, डेंगू व्हायलाय.
हा हा, डेंग्यूचे अनेक रुग्ण बघा बघा.
आमच्या लेकराला डेंगू झाला, चाळीस हजार रुपये गेले. आधी त्याचे कागद दाखवा म्हणजे दाखवतो.
ओके ओके. आणि हे ग्रामपंचायत कार्यालय आहे. ग्रामपंचायत बघू शकता इकडे काय हो, हे बघा,
म्हणजे तुम्ही आम्हाला.
नाही नाही
ग्रामपंचायत
लोक रागात जबाब जे आहे ते बोला, जे आहे ते बोला.
काहीच यायला भाषा पडली. लय हे व्हायला साहेब, काय सांगा तुम्हाला आम्ही, लय त्रास व्हायलाय आम्हाला साहेब.
लय त्रास आहे, लय त्रास आहे.
लेकराला शाळेत जायला आलाय, जरा बघा इकडे तुम्ही.
शासनानं लक्ष द्या म्हणून.
अहो शासनानं लक्ष द्यावा. हे काय करायला तुम्ही मोठे मोठे माणसं असून नोकऱ्याच घ्यायला काय? इथं माणसं मेले तर मेले काय, लेकरं बाळ आमचे. डेंगू झाला तर चाळीस हजार रुपये गेले माझ्या लेकराला.
बघा, या मनामधून कळकळीने सांगत आहेत प्रशासनाला, बाबा यांच्या गावात अनेक डेंग्यूचे रुग्ण आहेत आणि मोलमजुरी करून खाणारे इथं लोक आहेत आणि बरेच हजारो
अहो डेंगू झाला, कागद आणून दाखवू काय माझ्या नाताचे?
मजुरी करून खाणारे लोक आहे साहेब.
रुपये आता या मावशीच्या नातवाला डेंग्यू झाला होता, पन्नास ते साठ हजार रुपये प्रायव्हेटमध्ये खर्च केलेले त्या यादीचे, हा यादी आणि दिड्याच्या दिड्या काढून, तर असं प्रत्येकाला खर्च करणं होईना.
डेंगू झाला बघा, प्रायव्हेट मध्ये नेल्या तर केल्या कागद सुद्धा आहेत बघा. काय करावं आता, यायला माहित नाही काय. किती दिवस दवाखान्यात होतो पाटील.
जोरात येऊ नका.
ए जोरात आहे, जोरात.